या जीवनाचा नफा शून्यामध्ये सार, या शून्यामध्ये सार करा अर्थ मोठा. गणित कर, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा. अरे शून्यामध्ये सार अर्थ मोठा,
कसा मोठा कसा
गणित कर, या जीवनाचा नफा तोटा.
हा हा
आपण शून्य शून्य म्हणतो, आपण शून्य शून्य जेव्हा म्हणतो, ह्या कागदावर पेनाचं टोक ठेवा, बिंदू तयार होते.
हो. हा हो.
ह्या कागदावर शून्याचं टोक ठेवा, बिंब तयार होते, ज्याला अंश म्हणतो, ज्याला अंश म्हणतो.
काय
या अंशापासून असं वर्तुळाकारानं तेव्हा पूर्वीच्या त्या बिंबाला टच होते, तेव्हा शून्य होते, तेव्हा शून्य होते. एकाएकी शून्य होत नाही. या क्रियेला काय म्हणतात? ज्या अंशापासून, ज्या बिंबापासून शून्य करतो आपण, शून्याचा आकार देतो, त्या क्रियेला काय म्हणतात तुला सांगायचं आहे. डोळ्याच्या 15 झपकिया होतात, डोळ्याच्या 15 झपकिया होतात तेव्हा एक कष्ट तयार होते. डोळ्याच्या 15 झपकिया होतात तेव्हा एक कष्ट तयार होते. 30 कष्ट जेव्हा होतात तेव्हा एक कला तयार होते. 30 कला होतात तेव्हा एक मुहूर्त तयार होते, ज्याला शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, अमावस्या, पौर्णिमा, उजेड आणि अंधार म्हणतो. ज्याला शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, अमावस्या, पौर्णिमा, अंधार आणि उजेड म्हणतो. या संस्कृतीचे 5 माप तयार आहेत. या संस्कृतीचे 5 माप तयार आहेत. वर्ष, युग, महायुग, मन्वंतर आणि कल्प. वर्ष, युग, महायुग, मन्वंतर आणि कल्प. या शून्यापासून या पाचाची सांगड जरी घालत असेल तर तुला आत्मज्ञान म्हणीन, नाही तर तुला आत्मज्ञान हा सारा पोकळ ज्ञान आहे.
हो,
एखाद्या सोन्याची परीक्षा करायची आहे तर त्याला विस्तवात टाकावं लागेल.
बरोबर आहे,
काळा पडते, पिवळा पडते, त्याच्यावर अनुमान लागेल हा सोनं आहे, लोखंड आहे का कथील आहे म्हणून.
बरोबर आहे ना, बरोबर आहे.
माझी माझीच खरी, माझीच खरी. मी का म्हणतो, या शून्याला आपण या अंशाला शून्याचं रूपांतर करायचं, त्याच्यात किती काय करावं लागेल तेव्हा शून्य तयार होते. त्याची क्रिया तुला सांगावं लागेल तेव्हा समजेल तुला आत्मज्ञान चांगलं आहे म्हणून. ऐक मी का म्हणतो तर.
दोन चार भजन म्हणला का झाली आमची शायरी.
हो.
दोन चार भजन म्हणला का झाली.
हा.
अरे गॅलिलिओला अशा मूर्खाच्या समोर माफी मागावं लागली होती गॅलिलिओला.
कारण कारण
गॅलिलिओ म्हणत होते पृथ्वी सूर्याभोवती फिरते.
हो काय?
हे म्हणतात सूर्य पृथ्वी सूर्य पृथ्वी सूर्याभोवती फिरते, घरदार नाही पडतात का?
हा. हो. हो ना.
यांच्या मूर्खपणापासून त्या गॅलिलिओला घुटणे टेकून माफी मागावं लागले.
हा.
पण आजही गॅलिलिओचे अस्तित्वात आहे. ह्या इथला माणूस त्या चंद्रावर जाऊन बसते.
हो हो, बरोबर आहे.
चंद्रावर मगाशी म्हणे म्हणून त्या चंद्राला डाग आहे. अकल
चंद्राले डाग आहे.
अकल चंद्राला डाग आहे. गेला होता का? जशी इथे जमीन आहे तशी त्या ठिकाणी वस्ती करण्याच्या साठी जमीन आहे.
हो, चंद्रावरती.
नील आर्मस्ट्रॉंगना चंद्रावर पहिले पाऊल मांडलं. हवा में उड़ता एरोप्लेन ये समझते जिसको घर, करामत तो इंसान की है फिर भी देते भगवान पर भार. वो चांद पर जाकर मानव बैठा वो किसका अवतार, खुद की बाजू खुद ना समझे वो कितने गद्दार.
बरोबर आहे, गोष्ट खरी आहे.
तुम्हाला माणूस नाही काही नाही समजत, तुला फक्त भजना समजते, टाळ फुटतले.
ओ ओके.
रवळा कुमार मातीत तल्लीन झाला होता. एवढंच मी काय म्हणतो माझे विचार आहेत, मग सांगतो भारंगे. अलंकाराची धारणा लिहून प्रचंड केली मूळ संपादी. केले मूळ संपादे, लिहून प्रचंड केले मूळ संपादे. अलंकाराची धारणा लिहून प्रचित केली मूळ संपादी. लिहून प्रचंड केले मूळ संपादे, लिहून प्रचंड केले मूळ संपादे. लिहून लिखाण केलं अष्टभुजाधारी, लिहून लिखाण केलं अष्टभुजाधारी.
ते कसं?
रासमणी निनादाने गाजली मुनादी. रासमणी निनादाने गाजले मुनादी, रासमणी निनादाने गाजले मुनादी. हे सांग, तुले देवदीप सगळे माहित आहे.
काय? हा.
रासमणीनं कोणाचं मंदिर बांधलं?
अगे मा.
रासमणीनं कोणाचं मंदिर बांधलं, कोणाची मूर्ती स्थापन केलं, तेव्हा समजील मी.
हा. बापरे.
अहो लिहून लिखाण केलं अष्टभुजाधारी, रासमणी निनादाने गाजली मुनादी. रासमणी निनादाने गाजले मुनादी, रासमणी निनादाने घातले मुनादी. आसमध्ये तर्क हवा गोटा, आसमध्ये तर्क हवा गोटा. गणित कर, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा. गणित कर, या जीवनाचा नफा तोटा. या जीवनाचा नफा तोटा, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा. अहो शून्यामध्ये सारा कराचा मोठा. गणित कर, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा. गणित कर, या जीवनाचा नफा तोटा.
या जीवनाचा नफा तोटा,
हे सांगा, सारे लोक म्हणतात पृथ्वी हे शेषावर आहे,
काय? हो, शेषावरती उभी आहे. शेषाच्या.
शेषावरती आहे.
हो.
अण्णाभाऊ साठे ह्या सगळ्या गोष्टीला दूर म्हणतात.
कसं कारण?
पृथ्वीचा वजन या गोरगरिबाच्या मजुराच्या तळहातावर आहे म्हणतात.
हो काय?
कोणाचं खरं मानू,
हो ना.
कोणाचं खरं मानू?
तो म्हणते वेगळा, तो म्हणते वेगळा.
वेगळं नाही, पण प्रॅक्टिकली काय, या धरतीचं वजन किती असेल शेषानं विचारलं.
शेषानं.
मग
अगं बाया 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 बाय, ते कसं
ऐक का म्हणतो तुम्ही,
सांगा.
शक्तीची आसमानी प्रदक्षिणा घालून वजन किती धरतीचाही बोल शेष घालून, धरतीचाही बोल शेष घालून, वजन किती धरतीचाही बोल शेष घालून, शक्तीची आसमानी प्रदक्षिणा घालून धरतीचाही बोलसे सखालू. वजन केते धरत बोलसे सखालून. वदंगे हा कल्पनेचा भ्रम निराश आहे. या गोष्टी अस्तित्वाच्या बाहेर आहे.
कशा?
अण्णाभाऊ साठेनं 15 तारखेला या लोकांना स्वातंत्र्य झालं म्हणलं होतं, पण अण्णाभाऊन 16 तारखेला मोर्चा काढला आणि त्या दिवशी 16 ऑगस्टला अण्णाभाऊ साठे म्हणत होते, हे आझादी झूठी है, ये आझादी झूठी है, ये भारत की जनता भूखी है, ये आझादी झूठी है, भारत की जनता भूखी है.
कसे म्हणत होते?
त्याला पागल आणि हे गोडवे गाणारे.
काय?
अरे तुमच्या तर जीव गेला, आपल्या पिढीचा विचार करा पुढच्या.
अरे बापरे.
वजन किती धरत का बोलसे सखाल, वजन किती धरत का बोलसे सखाल. वदंगे है धरतीचा है भ्रम निराश आहे. नवल किती माथ्यावरची गंगा आली चालू, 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 माथ्यावरची गंगा आली चालू, नवल माथ्यावरची गंगा आले चालू. शंकराच्या झोट्यात गंगा
हो हो, झोट्यामध्ये.
याने लिहून ठेवला.
हा,
शंकराच्या झोट्यात गंगा आणि तेथून गंगेला सुरुवात.
सुरुवात झाली.
माणसाच्या झोट्यात किती लटा झोटा वाढत एक बाई बसू शकते?
हा, नाही ना.
ह्या कोटच्या अकला सांगून राहिलं का भूत ते?
हा, जाऊ द्या, का करायचं आहे?
ह्या अशा कोटच्या अकला सांगून राहिलं? आम्हाला ज्या गोष्टीची गरज आहे त्या गोष्टी करा.
हा, हो.
तो तिथे लिहिलाय तर मी सांगतो, मला सिद्ध करून दाखव.
अरे बापरे.
मला नाही माहित काय बाकीच्या.
हो हो.
अरे विस्तवाच्या वरती, विस्तवाच्या वरती पेटला चुलोटा, विस्तवाच्या वरती पेटला चुलोटा. गणित कर, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा, गणित कर, या जीवनाचा नफा गणित कर, या जीवनाचा नफा तोटा, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा. ब्रह्म विष्णू महेश याचा भावार्थ काय, याचा खरा अर्थ काय आहे? जसं का तसं आपल्या जवळ डोळे आहेत. मी मगाशी सांगितलं होतं तुकडोजी महाराजच्या, मी तुकडोजी महाराजचा अभंग सांगितलं, भजन सांगितलं होतं. पुन्हा दुसरा भजन आहे. भलते भूतज्ञासारखे भजन नको म्हणू. त्यानं प्रॅक्टिकली केलं, त्यानं प्रॅक्टिकली केली, त्यानं जनसेवा, अथांग जनसेवा सागराची सेवा केली. तरी पण तुकडोजी महाराजाला कॅन्सर झाला. माणूस द्या म्हणून माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला.
हो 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 हो, बरोबर आहे.
आणि तुम्ही पुण्यानं पापाची परिणिती माहीत नसेल, पुण्यानं पाप रात्र दिवस पुण्य करणं, पुण्य करणं म्हणजे काही नाही. तुकडोजी महाराजांना काय केलं होतं? कॅन्सर झाला होता, काय माहित आहे? ऐक काय म्हणतो आहे मी. अहो बरं महावीस नवे शंकरावधान, अहो बरं नवे शंकर, अहो बरं नवे विष्णू शंकरावधान, आदि सर्व आदि विधिलाही जाणून, आदि आदि मने विधिलाही जाणून, नाती सर्व आदि मने विधिलाही जाणून, अहो नाती सर्व आदि मने विधिलाही जाणून.
आधी आहे विघ्ने आले चालून, आधी म्हणे आधी आहे विघ्ने आले चालून.
अंक किती शांत कपाळावर चालून, शंकराच्या कपाळावर चंद्र,
हो हो हो, बरोबर आहे.
हे तरी एक सत्य असेल का?
हो ना, ते म्हणतात ना. हो
शंकराच्या कपाळावर चंद्र आहे.
आहे.
आपण दोन्ही डोळे म्हणतो चंद्र आणि सूर्य.
हो,
अरे धमक आहे तर मग चंद्रालाही ठेवणार, एखादा अपमान का?
अरे वा वा वा, अरे वा.
काय अपमान करतो? चमका किती शांत आहे चंद्र कपाळावर, अंत नव्हे अनंत हा कानावरती टाणू, कानावरती टाणू, अंत कानावरती टाणू, हो अंत नव्हे अनंत हा कानावरती टाणू, अनंत आणि अंबादास, आणि अंबादास तर्क लावणी वांगोटा. गणित कर, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा, गणित कर, या जीवनाचा नफा तोटा.
अरे वा.
माझं असं म्हणणं आहे, मी ज्या गोष्टीचं अस्तित्व नसेल, ज्या गोष्टीला अर्थ नसेल, त्या गोष्टी मी ऐकायला तयार नाही.
कसं? हा. नाही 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 नाही.
तू म्हणशील का लिहिलं आहे, मी म्हणतो तुला प्रॅक्टिकली करून दाखव.
हा
मी जे विचारतो प्रॅक्टिकली, विज्ञान शाप की वरदान आहे याचं अनुमान तुला करावं लागेल.
हा. हो, करतील करतील.
विज्ञान शाप की वरदान याचं अनुमान तुला करावं लागेल. ते प्रश्न आज बिनतारी संदेश, बिना वायरानं संदेश जाते. आपल्या खिशात मोबाईल आहे, दिल्लीच्या का कुठूनही आपल्याला मोबाईल येते, कॉल येते. कोणत्या देवाची, कोणत्या त्या देवाच्या काळात विमान होते म्हणे, पुष्पक विमान.
हो हो हो.
लपचा तेल नाही, पेट्रोल नाही, कुठचे विमान चालत होते.
त्या काळामध्ये
काय कोणाला पागल बनवण्यात अर्थ नाही आहे.
का ना बापा
काय म्हणतो?
सांगा.
साता बैलाच्या गळा करून.